काय कार्यक्रम केला आज?
अ, आज रोटरी क्लब ऑफ जालना रेनबोतर्फे या पोस्टमॉर्टम रूमच्या बाहेर जिथं अनेक जण येतात पोस्टमॉर्टमच्या वेळेस, दुःखाचा प्रसंग असतो, पण त्यावेळी त्यांना इथे थांबायला, वाट पाहायला म्हणजे दोन दोन तास वाट पाहावं लागतं. तर त्यासाठी एक प्रपोजल आलं होतं, इथे शेड बनवून द्यावं. तर आज आपण तिथे शेडचं भूमिपूजन कार्यक्रम आज घेतलेला आहे.
हे आमच्या वडिलाच्या अ, स्मृत्यार्थ आम्ही अ, इथं बांधतो आहे आणि हे शेड अ, we पंचवीस बाय चाळीस एवढा मोठा शेड बांधतो आहे आणि या शेड आम्ही एक साधारण आठ दिवसात पूर्ण कंप्लीट करून अ, सिव्हिल हॉस्पिटलला हँडओव्हर देणार आहेत.
सहा महिन्यापूर्वी केला होता, त्याचा शुभारंभ आज साहेबांच्या.